सोशल मीडियावरती बाप लेकीचा भावूक करणारा व्हिडिओ प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये त्यांनी पाहिलेली सर्व स्वप्न लग्नाच्या वाढदिवशीच लेकीने बाबांना त्यांच्या आवडीचं गिफ्ट दिलं. ते पाहिल्यानंतर तुम्ही देखील भारावून गेल्याशिवाय राहणार नाही. नेमकं या व्हिडिओमध्ये लेकीनं बाबांना कोणतं गिफ्ट दिलं आणि बाबा भावूक का झाले, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. प्रत्येक बाबांना त्यांचं मूल एक जबाबदार आणि यशस्वी व्यक्ती म्हणून मोठं झालेलं पाहायचं असतं. त्यांना आपला मुलगा किंवा मुलगी घरी पगार देईल अशी अपेक्षा तर नसते, पण त्यांनी स्वतःचे हक्काचे पैसे कमवावे, स्वतःची गाडी, घर घ्यावे अशी आशा नक्की असते. पण मुलेही कमाल असतात. मुलं कमवायला लागल्यावर सगळ्यात पहिला आईबाबांच्या गरजा लक्षात घेऊन त्यांच्यासाठी काहीतरी करताना दिसतात. तर आज viral झालेल्या व्हिडिओमध्ये असंच काहीच आपल्याला पाहायला मिळणार आहे. viral झालेल्या व्हिडिओमध्ये इंस्टाग्राम युजर साध्वी यादवच्या आईबाबांच्या लग्नाचा वाढदिवस असतो. बाबांना बऱ्याच वर्षापासून एक साऊंड सिस्टीम खरेदी करायचा होता, पण त्यांनी त्याकडे कधी लक्षच दिलं नव्हतं. मग लग्नाच्या वाढदिवसाच्या दिवशी आई बाबा बाहेर गेल्यावर ती साऊंड सिस्टीम घरात लावून ठेवते आणि त्यावर गुलाबी साडी हे गाणं लावते. आई बाबाची घरात एंट्री होते. बाबांना सुरुवातीला वाटतं की असंच नेहमीप्रमाणे फक्त गाणे लावून ठेवले असावेत. viral झालेल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्ही पाहू शकता, आई बाबांची घरात ज्यावेळी एंट्री होते तेव्हा लेकीने बाबांसाठी आणलेल्या नवीन साऊंड सिस्टीमवर गुलाबी साडी हे गाणं लावलेलं असतं. बाबांना सुरुवातीला काही कळत नाही, पण जेव्हा त्यांचं लक्ष नवीन साऊंड सिस्टीमवर जातं तेव्हा मात्र त्यांचा आनंद गगनात मावत नाही. ते लेकीचा हात हातात धरून तिला thank you म्हणताना दिसत आहेत. असे एकदा नाही तर अनेकदा लेकीचे आभार मानून आनंद व्यक्त करताना दिसत आहेत, जे पाहून तुमच्या देखील चेहऱ्यावर नक्कीच हसू येईल.
पागल करते तुझी मोरनीशी चाल. गुलाबी साडी.
नक्कीच हसू येईल. 2 ते 3 शर्टमध्ये वर्ष काढणारे बाबा स्वतःची आवड निवड बाजूला ठेवून कुटुंबाच्या गरजा पूर्ण करण्याच्या मागे धावत असतात. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवून मुलंसुद्धा त्यांच्या आवडीनिवडी पूर्ण करण्याचा हट्ट करत असतात, जे आज viral व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय. सोशल मीडियावरती viral होणारा हा व्हिडिओ सोनपापडी या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. तसेच त्यांना माझा खूप अभिमान वाटला आणि देव त्यांना आशीर्वाद देवो, त्यांनी पाहिलेली सर्व स्वप्न मला पूर्ण करण्याची आणखी संधी देवो, असं व्हिडिओला कॅप्शन या लेकीने दिलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.